नमस्कार मंडळींनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता साई हा रमाचाच विचार करत असताना साईला तेवढ्यात पंकजचा कॉल येतो. पंकज आता फुल दारू पिलेला असतो आणि लगेच आता पंकज म्हणतो की ए साई, तू ह्या पंकजला ओळखलं नाही का? तेव्हा आता पंकज दारू पिलेला आहे हे साईच्या लक्षात येते. तेव्हा साई म्हणतो, हे बघा पंकज काका, तुम्ही दारू पिलेले आहात तरीसुद्धा माझ्यासोबत व्यवस्थित बोला. पंकज म्हणतो, ए दारू पिलेल्या माणसाला ना सल्ला द्यायचा नसतो, सल्ला घ्यायचा असतो. आणि ती रमा ना अशी कोमेजून गेली. तर साई म्हणतो की पण ती रमा होती की माही? साई म्हणतो खरंच मला कळू नाही राहिलं ती रमा होती की माही होती. ते ऐकताच पंकज आता फोन कट करतो आणि पटकन सगळा दारूचा पेग आता पिऊन घेतो. इकडे आता सीमासुद्धा आई आजीकडे आलेली असते. विचार करत आता सीमा म्हणते की आपली खरी रमा जर आज असती ना तर तिने अक्षयला अगदी बरोबर हँडल केलं असतं. आई आजी म्हणते की अगं सीमा, काय लावलंय तू हे, सोड खरी रमा खोटी रमा, आता ही आपल्याकडे जी माई आहे ना तीच रमा आहे असं समज. आई आजी म्हणते की मला सुद्धा वाटलं नव्हतं की मी या माहीला रमा म्हणेल म्हणून, कारण ही माही खूप एज्युकेटेड आहे, खूप शिकलेली आहे, खूप हुशार आहे ती. आई आजी म्हणते की आता तू खऱ्या रामाचा विचार करू नको, मला वाटतं खरी रामा काही येणार नाही. आणि अक्षयच्या मनाचा जरा विचार कर ना, अक्षयला जर कळलं आपण त्याला फसवलं तर त्याला काय वाटेल. तेव्हा आई आजी म्हणते की आता ना खरी रामा आपल्या घरी न आलेलीच बरं राहील. सीमा तुला कळतंय का? तर दरवाजाच्या पाठीमागून रमा ते सगळं बोलणं ऐकते आणि रमाला खूप वाईट वाटलेलं असतं. इकडे आता माहीने तिच्या बेडरूममध्ये सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकून दिलेल्या असतात आणि तेवढ्यात देविका तिथे येते आणि देविका ते बघत म्हणते की काय गं माही, काय चाललंय तुझं? राग येऊन माही म्हणते मला ना आता ॲब्रॉडला जायलाच हवं. तेव्हा आता देविका म्हणते की ॲब्रॉडला जाण्यासाठी ना अगोदर पैसे कमव, हे सगळे वैभव आणि ही सगळी प्रॉपर्टी कुणाची आहे आता? माझी. असे म्हणत आता देविका हसू लागते. चुटकी वाजवत माही आता देविकाला म्हणते की देविका, माझ्यामुळे हे पैसे तुझे आहेत, कळलं का तुला? आणि मला या घरात बोलायचं नाही, कळलं का तुला? लगेच आता माही म्हणते हे बघ देविका, मला ॲब्रॉडला जायचं आहे आणि मला ॲब्रॉडला जाण्यासाठी पैसे तू द्यायचेस मला, कळलं का? हे बघ तुला जे हवं होतं ते मी करून दिलं ना आता. आणि आता माई म्हणते जे मला हवं आहे आता तू ते करशील. तेवढ्यात आता देविका ही नीलला हाक मारते. नील आता दरवाजातच आलेला असतो आणि लगेच आता नील हा त्या वस्तू इकडे तिकडे फेकलेल्या त्याला रूममध्ये दिसतात आणि तो आता हळूच आतमध्ये येत आता माहीला म्हणतो की ओ माही, काय करतेस तू हे? आणि आता देविका म्हणते बघितलं का? नील म्हणतो देविका तू एक काम कर, आता ही सगळी प्रॉपर्टी आपल्या दोघांच्या नावावरती झाली ना, आता तू इथून बाहेर जा, मी बघतो माहीचं, माहीला माहीसोबत काय करायचं ते. तर आता देविका म्हणते की हो हो. आणि त्यानंतर आता देविका ही बाहेर निघून जाते. इकडे आता देविका जाताच नील म्हणतो की माही तू अगोदर बस आणि शांत हो आणि आता शांतपणे मला सांग ना तुला काय करायचं. तर माही म्हणते की मला आता इथे राहायचंच नाही.
आणि आता नील म्हणतो, जा तुला जिथे जायचं, तुला देविकाने अडवलं का? पण जाण्याच्या अगोदर आपण ना एकमेकांसोबत वेळच घालवलेला नाही. आपण या अगोदरसुद्धा आपल्याला वेळ मिळाला नाही, आपण बाईकवरच फिरायचो. तेव्हा आज प्रॉपर्टी नावावरती झाली ना, आपण एक छान डेटवर जाऊयात, मग जा तुला कुठे जायचं आहेस तू. नील म्हणतो की येशील का? आणि बरं आत्ता जरी तुम्हाला उत्तर नाही दिले ना तरी तू सावकाश मला उत्तर दिलं तरीसुद्धा चालेल. नील म्हणतो की पण जाऊन आता तू जाणार तरी कुठं माही, त्यापेक्षा तू इथेच थांब, कारण आता तुझ्याकडे पैसे नाही आहेत ना, आणि आता तू पुन्हा त्या मुकादमाच्या घरातसुद्धा जाऊ शकत नाही माही, कारण ऑलरेडी तिथे अक्षयची रमा आहे, तेव्हा तू इथेच राहा असा सल्ला आता नील माहीला देतो. आणि आता इकडे मुकादमाच्या घरात आनंद आणि आई आजी बसलेले असतानाच आता सकाळी आभ्या आता बाहेर येतो. त्याच्या आवरून आता आभ्या सोफ्यावरती बसतो आणि आभ्या आता इकडे तिकडे बघू लागतो. तर तेवढ्यात रमा आता आभ्याला नाश्ता आणून देते आणि म्हणते की अभि दादा खाऊन घ्या. तर लाजतच आता आभ्या म्हणतो की नको मला. आणि आता तेवढ्यात अक्षयसुद्धा तिथे येतो आणि म्हणतो की अरे आभ्या खाऊन घे आणि मग जा. तेवढ्यात आता आभ्या म्हणतो की नको आणि आता आभ्या तेथून निघून जातो. इकडे आता अक्षय म्हणतो की रमा तुला आईकडे जायचे ना, चल मी तुला आईकडे सोडतो. आणि आता इकडे अक्षय आणि रमा दोघेही आता कावेरीच्या घरासमोर आलेले असतात. आणि आता रमाला खूप आता इमोशनल झालेलं असतं. अक्षय म्हणतो काय गं रमा, आईच्या घरी आलीस मग एवढं इमोशनल व्हायला काय झालं? रमा म्हणते की होतंय कधी असं असं. अक्षय म्हणतो की पण आता परवाच तू येऊन गेली ना. रमा म्हणते की हो, पण मला होतंय आता असं, मी तरी काय करू. अक्षय म्हणतो बरं आता मी निघतो बरं का, मला खूप कामं आहेत आणि मी संध्याकाळी परत येईन. आणि अक्षय आता त्याच्या कारकडे निघून जातो. इकडे रमा आता हळूहळू पावलं टाकू लागते. रमा विचार करते की मला ना खूप छान वाटतंय आणि खूप दिवसानंतर मला आई, मावशी आणि माझे काका भेटणार आहेत. आणि इकडे रमा विचार करते की मी ज्यावेळेस इथे नव्हते त्यावेळेस माझ्या आईची काय अवस्था झाली असेल काय माहीत, आणि माझी ॲक्सिडेंटची बाई बातमी जेव्हा आईने ऐकली असेल तेव्हा तिच्या मनाला कसं वाटलं असेल आणि तिची काय अवस्था झाली असेल, असा विचार करून आता रमा ही एक एक पाऊल टाकत आता कावेरीच्या घराकडे जात असते. आणि रमा विचार करत म्हणते की पण आता मी माझ्या आईला घट्ट मिठी मारायला आली. आणि रमा आता कावेरीच्या घरात जाते. आणि तेवढ्यात आता कावेरीच्या घरी सायदा सुद्धा आलेला असतो आणि मावशी आता सायदाला पाणी देत असते. तर तेवढ्यात दरवाजातून आई मावशी अशी हाक मारत रमा तिथे येते आणि रमाला बघून आता मा मंगला मावशीला खूप आनंद झालो झालेला असतो. प्रेमाने आता रमा ही मावशीला मिठी मारते आणि तेवढ्यात आता साईकडे बघते. साईसुद्धा आता रमाकडे मात्र बघतच नसतो, कारण साईला रमाचा राग येत असतो. आणि तेवढ्यात आता साईकडे येत रमा म्हणते की साई तुम्ही इथे? रागाने साई म्हणतो की अच्छा, म्हणजे मला तुम्ही बरं झालं ते तरी ओळखलं.
तेव्हा आता साईकडे बघत रमा म्हणते की म्हणजे मला तर आता लगेच साई म्हणतो की मला आता तुमचं कोणतंच बोलणं ऐकण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आणि त्यानंतर आता साई म्हणतो मी इथे पंकज भाऊंना भेटायला आलो, त्यांना भेटलो की मी मग मी जाईन. रमा म्हणते की मला कळतंय मी त्या दिवशी तुम्हाला ओळख नाही दाखवली. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की त्या दिवशी मी तुम्हाला तुमच्यासोबत बोलणारच होते पण मला त्यावेळेस बोलता आलं नाही, मी तुम्हाला माहीबद्दलच बोलणार होते. तेव्हा आता साई म्हणतो की ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही माहीबद्दलच बोलणार होतात. आणि साई म्हणतो की मला सगळं माहिती आहे. तर रमा म्हणते की मग तुम्हाला हे देखील माहिती असेल तर इतके दिवस मी ज्यावेळेस तुमच्याकडे होते त्यावेळेस माही इथे रमा बनून राहत होती आणि ती माझ्या कुटुंबासोबत राहत होती आणि घरातल्यांनीच तिला मी ती माझ्यासारखी दिसते म्हणून तिला घरी आणलं होतं आणि फक्त यांनाच माहिती नव्हतं की ती माही आहे म्हणून, म्हणून मी यांच्यासमोर तुम्हाला काहीही बोलू शकत नव्हते असे रमा आता साईला सांगते. आणि रमा म्हणते की मला त्यांना सांगायचं नव्हतं की हे असं झालं म्हणून, जर त्यांना असं कळलं तर त्यांचा घरच्यांवरचा विश्वास उडेल असे रमा आता साईला सांगते. आणि त्यांनासुद्धा असे वाटेल की घरातल्यांनीच त्यांना फसवलं म्हणून, म्हणून मी त्या दिवशी तुम्हाला ओळख नाही दाखवली असे आता रमा साईला सांगते. आणि रमा म्हणते की म्हणून त्या दिवशी मी तुमच्यासोबत बोलू नाही शकले. साई म्हणतो की ऐका ना, तुम्ही हे जे काही बोलू राहिले ना ते मला पटू नाही राहिलं. तेव्हा आता रमाला धक्का बसतो. आणि त्यानंतर आता साई म्हणतो की मला फक्त तुम्ही एक सांगा, या अगोदर तुम्हाला मला हे सांगावंसं नाही वाटलं का? साई म्हणतो की तुम्ही किती जरी मला ओरडून सांगितलं ना तरी मला ते आता पटू राही नाही राहिलं. साई म्हणतो की राहून राहून मला फक्त एकच प्रश्न पडू राहिला, त्या दिवशी तुम्ही अक्षय समोर मला ओळख का नाही दाखवली? तर रमा म्हणते की सांगितलं ना मी तुम्हाला की मला त्यांना कळू द्यायचं नव्हतं, माहीच्या जागी आता मी जाऊन राहते हे कुणालाच माहिती नाहीये म्हणून मी ते लपून ठेवलं आणि मी तुमच्यासोबत बोलायला बाहेर आलेच होते पण तोपर्यंत तुम्ही निघून गेला होता तसे आता रमा साईला बोलते. आणि त्यानंतर आता पंकज म्हणतो की हे बघा मला काहीच नाही समजून घ्यायचं आणि मला काही इंटरेस्टसुद्धा नाही आहे. तेव्हा आता रमा म्हणते की असं कसं तुम्ही मला माझा जीव वाचवलाय तुम्ही. आणि रमा म्हणते की प्लीज तुम्ही तरी मला समजून घ्या. तर तेवढ्यात कावेरी दरवाजात आलेली असते आणि कावेरी आता रमाला बघते. कावेरीला खूप आनंद झालेला असतो आणि खरी रमा आपल्या समोर आहे हे कळताच आता कावेरी प्रेमाने रमाला मिठी मारते. तर रमाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर आता साई म्हणतो की हे बघा तुमच्या फॅमिली फॅमिलीचं चालू दे, आता पंकज भाऊंना मी नंतर भेटेन. मंगला मावशी म्हणते की अहो असं काय करताय, येतीलच ते आत्ता. सायदा आता तिथून निघून जातो. तर इकडे आता कावेरी मावशीला म्हणते की अगं माझी रमा आली आणि रमाला कॉटवर बसवते. त्यानंतर आता रमा कावेरीला म्हणते की कशी आई सा आहे साई तू? कावेरी म्हणते की मी बरी आहे, तू कशी आहेस? आणि कावेरीकडे बघत आता रमा म्हणते की आत्ता मला बरं वाटतंय आणि मला खूप आठवण येत होती तुमची, आत्ता मला कळतंय की आपल्या माणसांपासून दूर राहणं खूप किती त्रासदायक असतं ते. आणि त्यानंतर आता कावेरी म्हणते की बरं आता मला एक सांग, तू आता परत आलीस ना, मग तू मला का सांगत नाहीये की ती माही होती आणि तू रमा आहेस म्हणून? आणि ते ऐकून डोळे पुसत आता रमा म्हणते की आई तुला माहीतच होतं ना, पण फक्त यांना माहिती नव्हतं की ती माही आहे म्हणून. आणि घरातल्यांना सगळ्यांनाच माहिती होतं आणि अजूनही त्यांना तेच वाटतंय की मीच माही आहे म्हणून. रमा म्हणते की आता जर मी यांना सांगितलं की मी खरी रमा आहे म्हणून तर घरच्यांना पण आणि यांना सुद्धा किती त्रास होईल. रमा म्हणते की यांचा तर मग विश्वासच उडेल आणि मला ते होऊ द्यायचं नाहीये. ते ऐकून आता कावेरीच्या डोळ्यात पाणी येतं आणि शिवाय मी माहीला सुद्धा वचन दिल्याचे रमा त्यांना सांगते. कावेरी म्हणते ठीक आहे, तुला वाटतंय ना आणि तू हा निर्णय घेतला तर राहू दे मग. मंगला मावशी म्हणते की कावेरी अगं असं काय करते, आता किती दिवसांनी आपली रमा परत आली. मावशी आता रमाला म्हणते की रमा तू आता थांब, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. रमा होकार देते तर कावेरी म्हणते की पण मंगले अगं पंकज भाऊजी कुठे? मावशी म्हणते की तेच मला माहीत नाही कुठे गेलेत ते. आणि मावशी म्हणते साई पण त्यांची वाट बघून निघून गेला. मावशी आता रमाला खायला आणण्यासाठी आतमध्ये जाते आणि त्यानंतर आता कावेरी रमाचे डोळे पुसते आणि म्हणते थांब रमा, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. आणि कावेरी आतमध्ये जाताच इकडे आता रमा म्हणते की आता मला माझा संसार सावरणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. इकडे आता नील हा माहीला सांगत असतो की तुला पैसे हवे आहेत ना. इकडे आता नील हा माहीला सांगत असतो की माही तू मला किती जरी स्वार्थी म्हटलंस ना तरीसुद्धा माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि मी तुझ्या पाठीशी उभा राहणार आहे. माही आता नीलचे ते सगळे बोलणे ऐकत असते. नील म्हणतो की मला पैशाची गरज होती आणि म्हणून मला हे सगळं करावं लागलं. आणि माही मला एक सांग ना, पैशाची गरज कोणाला नसते? आणि नील म्हणतो की गरीबातला गरीब माणूस आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूस सगळं काही महत्त्वाचं असतं त्याच्यासाठी, तो म्हणजे पैसा. आणि तेव्हा आता त्याच्यासाठी मी थोडा विचार केला तर माझं काय चुकलं माही? आणि मला एक सांग ना, आता तुला बाहेरच्या देशात जायचंय आणि तू जर सांगितलं की माझं या देशावर प्रेम आहे, मला जायचंय, तर तू जाऊ शकणार आहेस का? त्यासाठी पैसाच लागेल ना. आणि त्यासाठी पैसा लागणार आहे म्हणून मी तुला सांगतो तुला अब्रॉडला जाण्यासाठी मी तुला सगळी मदत करील माही. आणि त्यानंतर आता नील म्हणतो की माही मी तुझ्यासोबत एक गोष्ट शेअर करू शकतो, पण ती गोष्ट फक्त आपल्यातच राहिली पाहिजे. आणि माही मी तुला सांगतो देविकाला आपण आपल्या मार्गातून बाजूला करू शकतो आणि त्यासाठी माझ्याकडे एक ऑप्शनसुद्धा आहे, पण त्यासाठी तू मला मदत केली तरच. आणि त्यानंतर आता लगेच माही म्हणते की काय ऑप्शन आहे ते ऐकून आता नील खुश होतो आणि नील आता माहीला म्हणतो की हे बघ, आज संध्याकाळी देविका बाहेर गेल्यानंतर मी तुला सगळं सांगेन. इकडे आता सीमा तिच्या बेडरूममध्ये आवरत असते तर तेवढ्यात आई आजी आता सीमाकडे येते. आई आजी सीमाला म्हणते की अगं सीमा, उद्या मी किटी पार्टीला जाणार आहे ना, तेव्हा मी माहीला घेऊन जाते आणि जाणार आहे. सीमा म्हणते काय, माहीला किटी पार्टीला घेऊन जात आहेत? आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की या अगोदर तर तुम्ही रमाला कधी पार्टीसाठी घेऊन गेला नाहीत. आई आजी म्हणते की अगं ती रमा होती आणि ती रमा ना कुठेही काहीतरी एकदम वाईट बोलून जाईल म्हणून मला भीती वाटत होती, म्हणून मी तिला कधीच नेलं नाही. आई आजी म्हणते की पण ही माही कशी सुशिक्षित आहे, स्मार्ट आहे आणि इंग्लिशही बोलते. आणि इकडे आता आई आजी म्हणते की मग मला काय टेन्शन असणार आहे. रमा म्हणते की रमा सुशिक्षित नव्हती पण रमा हुशार होती. आणि आई आजी विचार करत म्हणते की म्हण म्हणजे मला माहिती आहे रमा हुशार होती, पण माझ्या मैत्रिणी कशा आहेत तुला माहिती आहे ना सीमा, सगळ्या एकदम सॉफिस्टिकेटेड आहे आणि सगळ्यांना एकदम काही स्टँडर्ड लागतं. आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की आता तर तुम्ही माहीबद्दल बोलत होता, मग माहीला रमा म्हणायचं की माही. तेव्हा आता आई आजी म्हणते की हे बघ, सीमा म्हणते की तुम्ही तर माहीचा विरोध करत होता, मग आता असं अचानक तुम्हाला काय झालं की माहीबद्दल तुम्ही एवढं काही खास बोलायला लागल्यात. आणि आता आई आजी म्हणते की हे बघ, माहीने जरी आता रमा च रमासारखी दिसत असली तरीसुद्धा तिने रमासारखी आता बदलही केलेत आणि ती हे बघ सुशिक्षित आहे, एज्युकेटेड आहे, इंग्लिशही तिला बोलता येतं आणि आता ती सगळ्यांसोबत एकदम चांगलं मिक्सअपही होऊ शकते. तेव्हा मग आता काय टेन्शन राहिलं सीमा. आणि त्यानंतर आता आई आजी म्हणते की सीमा, तू सगळ्यात चांगली गोष्ट केली, तू या माहीला घरी आणलंस. आणि त्यानंतर आता आई आजी म्हणते की मी सीमा तुझ्यावर खूप खुश आहे बरं का. आणि हसतच आई आजी आता तेथून निघून जाते. तर इकडे सीमा विचारात पडते आणि इकडे आता सीमा विचार करते की मला कुणी काही जरी बोललं, कुणी किती जरी कमी लेखलं तरी त्याचं मला काहीच नाही वाटत, पण रमाला जर कुणी बोललं तर मग मला खूप वाईट वाटतं. आणि इकडे आता संध्याकाळ होताच आता देविका ही बाहेर गेलेली असते आणि नीलने आता हॉलमध्येच आता सगळी काही डेटची तयारी केलेली असते. आणि त्यानंतर आता मस्त कॅन्डल कॅन्डल लाईटसुद्धा लावलेला असतो. तर तेवढ्यात माही आता खाली येते आणि नील माहीकडे बघत खुश झालेला असतो. आणि नील आता माहीकडे येत म्हणतो की माही, तू तयार नाही झालेस का? आणि माहीचा हात आपल्या हातात घेऊ लागतो. तर माही बाजूला होते आणि खुर्चीवर जाऊन बसते. नील म्हणतो ओके ठीक आहे माही. आणि त्यानंतर आता टेबलवर ठेवलेले पैशाचे दोन बंडल आता नील हा माहीला दाखवतो आणि म्हणतो की माही, हे तुझ्यासाठी पैसे, आणि एवढंच नाही तर मी हे फ पैसे फक्त तुझ्यासाठी ठेवलेत आणि बाकीचं फ्लाईटची तिकीट वगैरे सगळं काही मी तुला काढून देणार आहे. आणि त्यानंतर आता नील म्हणतो की मस्तपैकी तू एन्जॉय कर, फक्त तुला एक गोष्ट करावी लागेल माही. तेव्हा आता माही म्हणते काय, तर हसतच नील म्हणतो की सांगू आणि सांगतो. आणि नील म्हणतो माही, तुला माझ्यासोबत लग्न करावं लागेल आणि मग या प्रॉपर्टीमध्ये तू तुझासुद्धा वाटा होईल ना आणि तू माझी ऑफिशियल बायको होशील. आणि नील म्हणतो की म्हणजे तू पण खुश आणि मी पण खुश. तर माही म्हणते की मला तुझ्याशी नाही करायचं लग्न. नील म्हणतो की तुला अजून पैसे पाहिजेत का माही? पाहिजे तर मी तुझ्या नावावरती खूप पैसे ट्रान्सफर करतो, मग करशील ना लग्न? तेव्हा तरीसुद्धा माही म्हणते की मला लग्न नाही करायचं. आणि त्यानंतर आता नील हा खुर्चीवर बसतो आणि डोळे चोळत डोक्याला हात लावतो. नील म्हणतो की ओके माही, तुला नाही करायचं ना लग्न, नको करूयात लग्न.
आणि मी आता ठरवलंयस मी सगळं काही तुझं ऐकणार आणि जे काही तू म्हणशील तुझ्या म्हणण्याप्रमाणेच वागणार. नील म्हणतो की लग्न नाही तर नको आणि मग आपण एक काम करूयात ना, आपण पूर्वी जसे राहत होतो तसेच राहूयात ना आणि पुन्हा पहिल्यासारखे आपण एकत्र राहू. कळतंय ना तुला माही? अगं मी तुझा बॉयफ्रेंड आहे ना, अगदी तसंच राहूयात. मग तर झालं. माही आता नीलकडे बघत असते आणि त्या अगोदर आपण थोडंसं चेअर्स करूयात. आणि आता दारूची बाटली नील हातात घेतो तर माही म्हणते की नाही, मी हे सुद्धा करणार नाही. तेव्हा आता नीलला धक्काच बसलेला असतो आणि तेवढ्यात आता लगेच माही म्हणते की नाही, मला तुझ्यासोबत हे देखील करायचं नाही, कळलं का तुला? तर नील म्हणतो का नाही? तर माही म्हणते की कारण माझं अक्षयवर प्रेम आहे. आणि त्यानंतर मात्र आता नीलला मोठा धक्का बसलेला असतो आणि माहीने तिचा अक्षयवरती प्रेम असल्याचं नीलला सांगितलेलं असतं. आणि आता आणि इकडे आता रमा ही कावेरीच्या घरी असताना तेवढ्यातच आता पंकज तिथे आलेला असतो. तर कावेरी आता पंकजला सांगते की आपली खरी रमा आली. आणि आता पंकजसुद्धा रमासोबत अजिबात बोलत नसतो आणि आता रमा सुद्धा आता तेथून निघायला जाऊ लागते. तर आता पंकज म्हणतो की निघालीस का बरं, जा जा. आणि पंकजसुद्धा आता त्याला रमा नाही तर ती माही वाटत असते. आणि रमा आता पंकजकडे निघत बारीक चेहरा करून तेथून निघून जाऊ लागते. तर इकडे आता सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो आणि खऱ्या रमाला आता पंकज आणि साही माही समजत असतात. आणि त्यानंतर आता खरी रमा ही घरी येते. रमाचा चेहरा पडलेला असतो पण अक्षय आता पडलेला रमाचा चेहरा बघत आता अक्षयला म्हणतो की हे बघ, मी तुला न्यायला आलो नाही म्हणून तुला वाईट वाटलंय ना आणि म्हणून तुला राग आलाय वाटतं. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की खूप दिवसांनी घरच्या सगळ्यांना बघितलं ना, त्यामुळे थोडंसं वाईट वाटलं आणि काळजी वाटली. तर अक्षय म्हणतो की खूप दिवसांनी म्हणजे? तर रमा आता अक्षयकडे बघते. इकडे आता पंकज हा कावेरी आणि मावशीला म्हणतो की मला शंभर टक्के खात्री आहे ती आपली रमा नाही तर ती माई आहे म्हणून. तेव्हा आता मंगला मावशी आणि कावेरीला सुद्धा आता पंकजचे बोलणे विचित्र वाटलेले असते. इकडे आता आई आजी ही किटी पार्टीसाठी आता तिच्या मैत्रिणीकडे आलेली असते. आणि आता त्या किटी पार्टीमध्ये रेवाची आईसुद्धा आलेली असते. तर आई आजी आता खुश झालेली असते आणि आई आजी म्हणते की my grand daughter in law, तिला मी घेऊन आली. तर आता रेवाची आई रमाकडे बघते आणि लगेच आता रेवाची आई आता रमाकडे बघत रागाने बोलते की बरोबर आहे, माझी मुलगी एज्युकेटेड होती आणि अक्षयला ती आवडत होती, पण या अडाणी मुलीने तिची जागा घेतली. आणि त्यानंतर आता रेवाची आई म्हणते की हिला एखाद्या इंग्लिश शब्दाचं स्पेलिंग विचारा, मग कळेल ही किती अडाणी आहे ती. तर आता रमा ही आता लगेच रेवाच्या आईकडे बघते आणि त्यानंतर आता आई आजी म्हणते की कुठल्याही इंग्लिश शब्दाचं तिला आता तुम्ही स्पेलिंग विचारा. आणि आता ते ऐकताच आता रमासुद्धा आई आजी आणि रेवाच्या आईकडे बघते. तर आता रेवाच्या आईने विचारलेल्या इंग्लिश शब्दाचं स्पेलिंग रमा आता त्याचा अर्थ सांगून उत्तर सांगणार का आणि ती आता खरी रमा आहे हे आई आजीला समजणार का? आणि आता इकडे खरी रमा आहे हे आई आजीला समजून सगळ्यात मोठा धमाका कसा उडणार? आणि इकडे आता साई आणि पंकज काकांना हीच आपली खरी रमा असल्याचे कसे समोर येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.